जय टायगर भैया.
हां, जय टायगर बोला ना.
भैया मग मरमेती बोलतोस भैया.
कुठून?
मरमेती मरमेती बोलतोस भैया.
हां बोला.
भैया ते आपलं बहिणी संग लफडं झालंय, म्हणजे कसं आपलं भाऊजी का दुसऱ्यांना असं घेऊन पळून गेले.
बरं, कधीची घटना आहे?
आता काय पंधरा वीस वीस दिवस झाले भाऊ.
पंधरा वीस दिवस झाले का? बरं, नाव काय?
पंधरा वीस झाले. ते पिंटू जाधव आणि बहिणीचं नाव आहे मीराबाई पिंटू जाधव.
बरं.
ते घेऊन आता पंधरा वीस दिवस झालं ते पुण्याकडे आहे म्हणे भैयाची नाही तिथं काय पत्ता लागणार गेलंय.
अच्छा अच्छा, पत्ता वगैरे काय लागत नाही का?
हा, तिथे पत्ता लागत नाही असं एक दोन वेळेस पुण्याला हुडकून आलोय आम्ही, ते काय सापडलं नाही. ते कुठं आहे ते काय ते माहिती नाही ते पत्ता त्याचं.
बरं, गुन्हा वगैरे दाखल केला असेल ना?
नाही सर, काय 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 पण केलं नाही.
काहीच नाही का?
हम्म, ब ते आम्ही मी मी गेलो होतो, मी माझ्या बहिणीचा भाऊ आहे, मी गेलो होतो. त्याने म्हटलं की असं तसं काय करू नको, त्याने वापिस येत असं म्हटलंय. आता पंधरा वीस महिना होत आला, आता त्याने घराकडे आलं नाही.
बरं बरं, घराकडे म्हणजे कुठे? पुण्याला?
म्हणजे ती मुरुमून ती पुण्याला गेली होती.
अच्छा अच्छा, मग काय कॉन्टॅक्ट होत नाही का त्यांच्यासोबत?
नाही, कॉन्टॅक्ट नाही, काय पण नाही, मोबाईल बंद दाखवतोय.
दोघांचं पण?
हा, दोघांचा मोबाईल बंद दाखवतोय. म्हणजे म्हणजे ते घरची शेजारी नाही ती बाई, ती तिला घेऊन गेले ती.
बरं. हा का, शेजारीन का?
हम्म, शेजारीला घेऊन गेले.
बरं, वय किती आहे तुमच्या दाजीचं?
दाजीचं वय कमीत कमी असेल पस्तीस चाळीस पर्यंत.
किती?
चाळीस.
चाळीस. आणि त्या लेडीजचं?
लेडीजचं आहे पंचवीस सव्वीस पर्यंत.
हा का?
हम्म.
बरं, मग काय मदत करू?
मग सर भैया ते कुठं भेटेल तर असं आपल्या ओळखीनं ते फोटो पाठवतो मी, ते कुठे भेटलं.
अच्छा अच्छा, दोघांचे फोटो असतील तर द्या मला पाठवून, बाकी बघू आपल्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं. हां.
ठीक आहे भैया, मग गोरमाटीच असू.
काय काय?
मग गोरमाटीच असू काय?
हां हां.
चालतंय भैया, पाठवून देतो फोटो.
हम्म, चालेल.
भैया व्हॉट्सअप नंबर हे आहे ना?
हो हो, व्हॉट्सअप हाच आहे ना, व्हॉट्सअपला द्या पाठवून.
ठीक आहे भैया, ठीक आहे, पाठवतो.
हम्म.
हो.